नमस्कार शेतकरी मित्रांनो, डाळिंब शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक फार महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे पानगळीनंतर बोर्डो मिश्रणाची फवारणी खरंच योग्य आहे का? अनेक ठिकाणी मी बघतो, पानगळ झाली की पहिली फवारणी बोर्डो मिश्रणाची केली जाते आणि मग हळूहळू बागेमध्ये समस्या वाढू लागतात. फुलकळी कमी येणं, नरफुले जास्त येणं, फुलकळी गळणे, पानाची रुंदी कमी राहणे आणि आपण म्हणतो कळत नाही यंदा आपली बाग कशी मागे पडली. आज या समस्येचं खरं कारण मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, डाळिंबाची पानगळ ही एकाच दिवशी होत नाही, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. काही पानं आधी गळतात तर काही नंतर, तसेच काही पाने ही पानगळ करायच्या आधी पण गळालेली असतात. पण हे महत्त्वाचे आहे, जे पानं आधी गळतात त्याच ठिकाणी लगेच नवीन कोवळी फूट येऊ लागते. हीच ती वेळ असते जेव्हा झाड हे अतिशय नाजूक असतं. ही कोवळी फूट म्हणजे आपल्या पुढच्या हंगामाची खरी पायाभरणी. आता बघा, अनेक ठिकाणी शेतकरी पानगळ दिसली की म्हणतात चला पहिली फवारणी आपण बोर्डो मिश्रणाची करूया. पण इथे काय होतं, बोर्डो मिश्रणामध्ये कॉपर सल्फेट आणि चुना असतो. कॉपर हा महत्त्वाचा तर आहेच, परंतु चुना हा अत्यंत तीव्र असं द्रव्य आहे. बोर्डो मिश्रणाची फवारणी केल्याने होणारे संभाव्य तोटे: पानगळीनंतर लगेच नवीन कोंब फुटायला सुरुवात होते. त्यावेळी बोर्डो मिश्रण जर फवारलं तर नवीन कोंब पाने जळू शकतात, फुटीची वाढ खुंटून जाते. त्यानंतर 2 नंबरचा तोटा आहे फुलधारणा उशिरा होणे. तांबे जास्त प्रमाणामध्ये लागल्यास झाडावरती ताण येतो, त्यामुळे फुलधारणा उशिरा होते किंवा फुलधारणा कमी होऊ शकते. त्याच्यानंतर 3 नंबरचा तोटा आहे कीड नियंत्रण होत नाही. बोर्डो मिश्रणामध्ये कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक चालत नाही आणि आपण वापरलं तर रिझल्ट येत नाही. बोर्डो मिश्रण फक्त बुरशीजन्य रोगावरती प्रभावी आहे. किडी जसं की थ्रिप्स असेल, मावा, तुडतुडे वाढतच राहतात. एकतर्फी फवारणीमुळे बागेवरती पाहिजे असा परिणामकारक रिझल्ट मिळून येत नाही. त्यानंतर चौथा तोटा आहे डाग पडण्याची शक्यता. जास्त प्रमाणामध्ये आपण जर बोर्डो मिश्रणाची फवारणी केली तर खोडावरती व फांद्यावरती निळसर आणि तपकिरी असे डाग पडतात. शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागेची छाटणी झाल्यानंतर बोर्डो मिश्रणाची फवारणी ही आपल्याला सर्वात परिणामकारक असा रिझल्ट देते. पानगळीनंतर नवीन कोंब फुटायला लागल्यानंतर बोर्डो मिश्रण टाळावे. आपल्याला बोर्डो मिश्रणाची बागेमध्ये फवारणी करायचीच असेल तर पानगळीनंतर आपल्या डाळिंबाच्या बागेमध्ये कोणत्याही प्रकारचा नवीन फुटवा झाला नाही याची खात्री करूनच मग आपण बोर्डो मिश्रणाची फवारणी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, ज्या भागामध्ये डाळिंब बागेवरती तेला रोगाचा प्रादुर्भाव नसेल त्यांनी विनाकारण पानगळीनंतर लगेच बोर्डो मिश्रणाची फवारणी करायची रिस्क घेऊ नये. शेतकरी मित्रांनो, अनेक भागामध्ये पानगळीनंतर पहिली फवारणी ही कार्बेंडिझम आणि मेनकोजेबची केली जाते. आपण कोणत्या ठिकाणावरून हा व्हिडिओ बघता आणि आपण पानगळीनंतर कोणती फवारणी घेता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकरी बांधवांनो, डाळिंब शेतीमध्ये छोटी छोटी चूक कधीकधी मोठा फरक करून जाते आणि हे टाळणं अगदी आपल्या हातात आहे. आपण माझ्या डाळिंब शेती तंत्रज्ञान या चॅनलशी जोडलेले आहात यासाठी मनापासून धन्यवाद. अशाच उपयोगी माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.